मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी लागणारे जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते या ठिकाणी पाहणार आहे पहा. त्यासोबत बघा, केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही आपले महत्त्वाचे पी डी एफ असतील किंवा महत्त्वाचे अपडेट असतील बघा, त्याची जी काही आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला बघा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो त्या ग्रुपची लिंक टाकलेली बघा, सर्वात पहिले ते काम करून घ्या, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. चला आपण प्रश्नाकडे वळूयात. आता प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत इयत्ता टिंब टिंब ते टिंब टिंबपर्यंत विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर बघा पहिली ते आठवी बघा, पहिली ते आठवीपर्यंत जे काही बघा भात खिचडी असती ते या ठिकाणी दिली जाते पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत टिंबटिंब शाळेमधील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देण्यात येतं. तर बघा याचं योग्य उत्तर आहे पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेतील सर्व शाळा, शासकीय शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित शाळा म्हणजे वरीलपैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी मधील विद्यार्थ्यांसाठी टिंबटिंब उष्मांक म्हणजे कॅलरी आणि किती ग्रॅम प्रोटीनयुक्त आहार देण्यात येतो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, चारशे पन्नास कॅलरी दिल्या जातात आणि बारा ग्रॅम प्रोटीन या ठिकाणी प्रोटीनयुक्त आहार देण्यात येतो पहा. आता एका अंड्यामध्ये असतात मित्रांनो सहा ग्रॅम प्रोटीन म्हणजे दोन अंडे या ठिकाणी देण्यात आले पाहिजेत पहा, बरोबर. तर बघा साडेचारशे ग्रॅम कॅलरी आणि बारा ग्रॅम प्रोटीन, ऑप्शन क्रमांक आहे. मित्रांनो प्रश्नाची क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा कशा प्रकारे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे मार्क यामधून शंभर टक्के वाढणार आहेत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे बघा, मी तुमचं एक सुद्धा मिनिटं वायाला घालत नाही. आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे पहा. या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. बरोबर, व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सा-, सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता.
लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो. तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास बघा, आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण पी डी एफ बनवल्यात पहा. पी डी एफ एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ आपण लॉन्च केले आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केले आहेत पहा. तुम्हाला शंभर टक्क्याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या पी डी एफ लॉन्च केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका. आता शिष्यवृत्ती योजना इयत्ता टिंबटिंब ते टिंबटिंब या वर्गात शिकणाऱ्या मुलां मुलींसाठी सुरू करण्यात आली आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर इयत्ता पाचवी ते दहावी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, पाचवी ते दहावी या या विद्यार्थ्यांसाठी चालू केलेली पहा. पूर्व माध्यमिक शाळा आणि माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षा या शैक्षणिक संस्थेच्या वतीने घेण्यात येतात. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ब, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे हे काय बघायचं योग्य उत्तर आहे पहा. पूर्व माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता कोणत्या वर्गासाठी घेण्यात येते? तर पाचवीच्या वर्गासाठी मित्रांनो घेण्यात येते. माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता कोणत्या वर्गासाठी आयोजित केली जाते? तर मित्रांनो इयत्ता आठवी, लक्षात ठेवायचं, इयत्ता आठवीसाठी ही आयोजित केली जाते. पूर्व माध्यमिक शाळा आणि माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षांची प्रमुख पात्रता म्हणजे तर बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. विद्यार्थी हा मान्यताप्राप्त शाळेमधून पाचवी किंवा आठवीच्या वर्गात शिक्षण घेत असला पाहिजे आणि परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांचं वय पाचवीसाठी अकरा वर्ष आणि आठवीसाठी बघा चौदा वर्षापेक्षा अधिक नसलं पाहिजे. म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर पहा. पूर्व उच्च माध्यमिक शाळा आणि माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षांसाठी दिव्यांग विद्यार्थ्याकरता इयत्ता पाचवी करता टिंबटिंब आणि आठवी करता टिंबटिंब वयोमर्यादेमध्ये सूट देण्यात आली आहे. म्हणजे वयोमर्यादा तर पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ड आपलं याचं योग्य उत्तर होईल. पंधरा वर्ष ते अठरा वर्ष बघा दोन्हीसाठी, पाचवीसाठी पंधरा वर्ष आणि आठवीकरता अठरा. नेक्स्ट आहे मित्रांनो, एकोणीसशे शहाऐंशीच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार ग्रामीण भागामध्ये बुद्धी बुद्धिमान आणि प्रज्ञावंत मुलांच्या शिक्षणासाठी टिंबटिंब शाळा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ए नवोदय विद्यालय. ऑप्शन क्रमांक अ नवोदय विद्यालय. नवोदय विद्यालयाचे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे? तर या शाळांना नवनवीन उपक्रम राबवण्याचे आणि प्रयोग करण्याचं स्वातंत्र्य असतं पहा. या शाळा निवासी स्वरूपाच्या आहेत आणि या शाळामध्ये विशेष शाळा म्हणून ओळखण्यात येतं पहा. यापैकी सर्व याचे योग्य उत्तर आहे.
भारतीय शिक्षणाच्या इतिहासामध्ये आणि विद्यालयातर्फे प्रथमच विद्यार्थ्यांतर्गत विद्यार्थ्याचा विशेष विचार करण्यात आला. तर बघा या ठिकाणी कोणता विचार करण्यात आला आहे पहा. तर ऑप्शन क्रमांक ब आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, नवोदय. पुढचा प्रश्न मित्रांनो, नवोदय विद्यालयामध्ये एकूण प्रवेश क्षमतेपैकी टिंबटिंब विद्यार्थी ग्रामीण आणि शहरी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येतो. तर बघा पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी या ठिकाणी ग्रामीण असतात आणि पंचवीस टक्के शहरी. समजलं? नवोदय विद्यालयामध्ये किती इयत्तेसाठी प्रवेश देण्यात येतो? तर मित्रांनो नवोदय विद्यालयामध्ये किती इयत्तेसाठी प्रवेश देण्यात येतो? तर सहाव्या इयत्तेसाठी प्रवेश देण्यात येतो पहा. इयत्ता सहावी ते आठवी या वर्गासाठी नवोदय विद्यालयामध्ये शिक्षणाचं माध्यम कोणती भाषा असतं? तर प्रादेशिक भाषा आणि मातृभाषा याचं योग्य उत्तर पहा. इयत्ता नववी ते बारावी या वर्गांसाठी नवोदय विद्यालयाचे शिक्षणाचं माध्यम कोणती भाषा असतं? तर बघा नववी ते बारावीमध्ये इंग्रजी किंवा हिंदी असतं पहा. नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेसाठी चाचण्या चाचण्या टिंबटिंब या शैक्षणिक संस्थेकडून तयार करण्यात येतात. तर बघा कोणत्या संस्थेकडून करण्यात येतात? तर राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, नवोदय विद्यालय टिंबटिंब मंडळाशी संलग्न असतात. तर संलग्न कशा संदर्भामध्ये असतात? तर सी बी एस सी याचं योग्य उत्तर आहे पहा, सी बी एस सी. नवोदय विद्यालयाच्या वतीने राष्ट्रीय समानता आणि एकात्मता वृद्धिगत करण्याचा प्रयत्न करण्यासाठी टिंबटिंब प्रयत्न करण्यात येतो. तर वीस टक्के विद्यार्थ्यांचा एका राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये ट्रान्सफर. भारतामध्ये सर्वप्रथम नवोदय विद्यालयाची स्थापना कोणत्या राज्यात करण्यात आली? तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे महाराष्ट्र. नवोदय विद्यालयाचे प्रवेश निश्चित करीत असताना संबंधित जिल्ह्यामध्ये टिंबटिंब लोकसंख्या विचारात घेऊन विद्यार्थी प्रवेशाच्या जागा निश्चित करण्यात येतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर अनुसूचित जाती आणि जमाती ऑप्शन क्रमांक अ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि सर्वांगीण विकासाचं शिक्षण मिळावे या उद्देशातून टिंबटिंब शाळाची स्थापना करण्यात आली. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक अ विद्यानिकेतन. बघा विद्यानिकेतन शाळांची स्थापना करण्यात आली. टिंबटिंब उत्तीर्ण गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना गुणानुक्रमे विद्यानिकेतन शाळेमध्ये प्रवेश देण्यात येतो. तर पाचवी, लक्षात ठेवा मित्रांनो, पाचवी उत्तीर्ण गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना. विद्यानिकेतन शाळा टिंबटिंब या मंडळाशी संलग्न आहेत विद्यानिकेतन. तर राज्य मंडळ मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक क राज्य मंडळ.
समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इसवी सन टिंबटिंबमध्ये आणि टिंबटिंब या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिली शासकीय विद्यानिकेतन शाळा स्थापन झाली. त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक कोयना नगर. मित्रांनो लक्षात ठेवा, कोयना नगर याचं योग्य उत्तर आहे पहा, कोयना नगर. यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शासकीय विद्यानिकेतन शाळा आहे? कोणत्या ठिकाणी मित्रांनो? यवतमाळ या ठिकाणी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक हे बघा केळापूर हे श ठिकाणी पहा, लक्षात ठेवा केळापूर. कोणतं आहे? केळापूर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्य शासकीय विद्यानिकेतन शाळा स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार कोणाकडे सोपवण्यात आला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक क जिल्हा परिषद. लक्षात ठेवायचं ऑप्शन क्रमांक क जिल्हा परिषद. खालीलपैकी टिंबटिंब हे विद्यानिकेतन शाळेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. टिंबटिंब हे विद्यानिकेतन शाळेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तर यापैकी सर्व बघा, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामधून विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष पुरवण्यात येतं, विद्यार्थ्याला उत्कृष्ट शैक्षणिक कामगिरीसाठी प्रेरणा पुरवली जाते, बौद्धिक आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून सक्षम विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न केला जातो. यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. भारतीय सैन्य दलासाठी उत्कृष्ट दर्जाचे आणि कौशल्यक्षम सक्षम अधिकारी आणि कर्मचारी उपलब्ध व्हावेत या हेतूने भारतामध्ये कोणत्या शाळाची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली पहा. आता सगळ्यांना माहिती आहे सैनिकी शाळा, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक क सैनिकी शाळा. महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वप्रथम इसवी सन टिंबटिंबमध्ये या ठिकाणी मुलांसाठी पहिली सैनिकी शाळा स्थापन झाली. तर सातारा मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल कुठं? सातारा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, सैनिकी शाळांच्या प्रवेशासाठी प्रवेश परीक्षेचे आयोजन कोणामार्फत करण्यात येतं? तर राष्ट्रीय संरक्षण मंडळ, ऑप्शन क्रमांक राष्ट्रीय संरक्षण मंडळातर्फे करण्यात येतं. सैनिकी शाळेसाठी कोणत्या वर्गामध्ये प्रवेश देण्यात येतो? तर पाचवी बघा, पाचव्या वर्गामध्ये या ठिकाणी प्रवेश देण्यात येतो. सैनिकी शाळेसंदर्भामध्ये आपल्याला अचूक विधान ओळखायचं आहे. सैनिकी शाळेसंदर्भामध्ये अचूक विधान, तर बघा या शाळा निवासी स्वरूपाच्या आहेत पहा. या शाळेमध्ये कार्यक्रम लष्करी शिस्तीने चालवण्यात येतात. या शाळेमधून नेतृत्व कौशल्य भर देण्यात येतो पहा. म्हणजे यापैकी सर्व विधाने काय आहेत पहा, बरोबर आहेत. सैनिकी शाळा कोणत्या मंडळाशी संलग्न असतात? तर सी बी एस सी मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला, सी बी एस सी याचे योग्य उत्तर आहे. सैनिकी शाळेचे प्रशासन टिंबटिंब मंडळामार्फत चालवण्यात येतं. तर बोर्ड ऑफ गव्हर्नन्स, ऑप्शन क्रमांक अ आपलं योग्य उत्तर आहे पहा. बोर्ड ऑफ गव्हर्नन्स या मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर केंद्रीय संरक्षण मंत्री असतात पहा, लक्षात ठेवा केंद्रीय संरक्षण मंत्री. दुर्बल आणि टिंबटिंब भागातील राहणाऱ्या विद्यार्थ्यांची शिक्षणाची गरज पूर्ण करण्याच्या हेतूने बावीस डिसेंबर एकोणीसशे पंचावन्नच्या शासकीय आदेशाद्वारे स्थापन करण्यात आली. तर कोणती या ठिकाणी स्थापन करण्यात आली सांगा पटकन. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा आश्रम.
आश्रमशाळेची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. आश्रमशाळेसंदर्भामध्ये आपल्याला अचूक म्हणजे बरोबर विधान ओळखायला लावले. तर मित्रांनो आश्रमशाळेसंदर्भामध्ये अचूक विधान कोणतं आहे? तर या शाळा निवासी असतात बघा, बरोबर आहे, त्या ठिकाणी आपल्याला राहायला जावं लागतं. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना भोजन, कपडे आणि शैक्षणिक साहित्य याकरता शासनाकडून अनुदान मिळते, हे सुद्धा बरोबर आहे. या शाळा राज्य मंडळाशी संलग्न असतात, हे सुद्धा बरोबर आहे. यापैकी सर्व विधाने काय आहेत पहा, बरोबर आहेत. लक्षात ठेवा, हे सर्व विधाने बरोबर आहेत पहा. पुढचा प्रश्न बघा, शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासंदर्भामध्ये राज्यामध्ये प्रत्येकी शंभर लोकसंख्येमध्ये एक आणि एकूण एक किलोमीटर अंतरावर प्राथमिक शाळा सुरू करण्याचा आश्वासात्मक प्रयत्न करण्यात आला, परंतु या निकषामध्ये न बसणाऱ्या अनेक वाड्या वस्त्या अशा ठिकाणी तेथील मुलांची शिक्षणाची गरज लक्षात घेऊन टिंबटिंब स्थापन करण्यात आली. तर त्या ठिकाणी मित्रांनो वस्ती शाळांची या ठिकाणी स्थापना करण्यात आली. कशाची? वस्ती शाळा. गावाचे गावासाठी चालवलेल्या गावातल्या शाळा म्हणजे काय? तर त्याला मित्रांनो वस्ती शाळा म्हणतात. ऑप्शन क्रमांक अ वस्ती शाळा. वस्ती शाळा संदर्भामध्ये अचूक विधान ओळखायचं आहे. तर वस्ती शाळा बघा एक बहुवर्ग प्राथमिक शाळा आहे, बरोबर आहे. या शाळा बघा पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असतात, हे सुद्धा बरोबर आहे. या शाळेमधून राज्य शासनाच्या नियमित अभ्यासक्रम शिकवण्यात येतो, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व विधाने या ठिकाणी बरोबर आहेत. वस्ती शाळेसाठी इयत्ता पहिली ते चौथी या वर्गामधील कमीत कमी किती विद्यार्थी असणं आवश्यक असतं? तर मित्रांनो किती? पंधरा विद्यार्थी असणं या ठिकाणी आवश्यक असतं बघा. किती? पंधरा जण, पंधरा पोरं पाहिजेत. वस्ती शाळेमधील शिक्षक आणि अप्रशिक्षित असेल, बघा शिक्षक जर अप्रशिक्षित असेल तर त्याच्या प्रशिक्षणाची जबाबदारी कोणावरती असते? तर मित्रांनो कोणावरती असते? महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यावर असते आणि जिल्हा प्रशिक्षण जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था म्हणजे पर्याय अ आणि ब याचं योग्य उत्तर होईल. वस्ती शाळेवर पर्यवेक्षण आणि नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी कोणावरती असते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड नजीकच्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक. बघा नजीकच्या गावामध्ये वस्ती शाळा सुरू करण्याकरता यांच्याकडे अर्ज करणं आवश्यक आहे. तर शिक्षण अधिकारी मित्रांनो ऑप्शन क्रमांक क शिक्षण अधिकारीकडे अर्ज करणं आवश्यक आहे. पहा, शालेय शिक्षण घेत असताना जर एखादा विद्यार्थी प्राथमिक शिक्षण अर्धवट राहिलेले असेल तर अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा प्राथमिक शिक्षण पूर्ण करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाच्या वतीने कोणता उपक्रम चालू करण्यात आलेला आहे? तर सेतू शाळा, ऑप्शन क्रमांक अ सेतू शाळा मित्रांनो हा उपक्रम चालू करण्यात आला. सेतू शाळा उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी टिंबटिंब दिवसांचा सेतू कोर्स देऊन त्यांचा निर्धारित अभ्यासक्रम पूर्ण करून घेण्यात येतो.
तर बघा पंचेचाळीस दिवसाचा सेतू कोर्स देतो. बघा किती, पंचेचाळीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, सेतू वर्ग अध्यापन कौशल्य शिक्षण प्रशिक्षण बघा शिक्षक प्रशिक्षण यांच्यामार्फत प्रशिक्षण केले जातात. तर मित्रांनो कोणामार्फत हे प्रशिक्षित केले जातात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक ब, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था. सर्व शिक्षा मोहिमेची सुरुवात इसवी सन टिंबटिंबमध्ये झाली. तर दोन हजार दोनमध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. सर्व शिक्षा मोहिमेनुसार टिंबटिंब विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक हे प्रमाण निश्चित करण्यात आलं आहे. तर बघा काय प्रमाण हे निश्चित करण्यात आलेलं आहे, तर ऑप्शन क्रमांक क चाळीस, लक्षात ठेवायचं आहे चाळीस. सर्व शिक्षण मोहिमेअंतर्गत शिक्षण क्षेत्रामध्ये टिंबटिंब योजना नव्याने सुरू करण्यात आल्या. तर कोणत्या योजना नव्याने सुरू करण्यात आलेल्या आहेत पहा. तर बघा गट साधन केंद्र, गट साधन केंद्र, समूह साधन केंद्राची निर्मिती करण्यात आली, हे सुद्धा बरोबर आहे. शाळाबाह्य मुलांसाठी महात्मा फुले शिक्षण हमी केंद्र सेतुशाळा सुरू करण्यात आली पाहिजे, हे सुद्धा बरोबर आहे. आणि शालेय शिक्षण समाजामध्ये सहभाग समाजात सहभाग घेण्यात आला, म्हणजे यापैकी सर्वच याचे योग्य उत्तर आहे पहा. एकोणीसशे शहाऐंशीच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये किमान भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी टिंबटिंब मोहीम सुरू करण्यात आली. तर खडूफळा मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला, खडूफळा याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा खडूफळा. खडूफळा मोहिमेअंतर्गत प्रत्येक शाळेसाठी किमान किती स्वरूपामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत? तर बघा कोणत्याही हवामानास उपयोगी येतील असे दोन प्रशस्त खोल्या दिल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक क्रीडा साहित्य भेटलं पाहिजे, फळे, नकाशे आणि इतर अध्ययन उपयुक्त साधने, म्हणजे यापैकी सर्व याचे योग्य उत्तर होईल. एकोणीसशे शहाऐंशीच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये खडूफळा मोहिमेतून टिंबटिंब बाबीवर भर देण्यात आला. तर एक शिक्षकी शाळांना दोन शिक्षकी बनवावे, स्त्री शिक्षकी शाळांमध्ये एक स्त्री शिक्षिका उपलब्ध करून देणे, अभ्यासक्रम पाठ्यक्रमासंदर्भामध्ये आवश्यक पुस्तके आणि साहित्य पुरवणे, म्हणजे यापैकी सर्व बाबीवर भर देणं काय पहा आवश्यक आहे पहा. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माननीय स्व अरुण जेटली बघा अरुण जेटली यांनी इसवी सन अठरा एकोणीस पासून कोणत्या योजनेची घोषणा केली? तर या ठिकाणी पहा समग्र शिक्षा अभियानाची या ठिकाणी घोषणा केली पहा. कोणत्या? समग्र शिक्षा अभियान. समग्र शिक्षा अभियानाची सुरुवात चोवीस मे दोन हजार अठरा रोजी कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक जर या ठिकाणी पाहिलं ब, तर माननीय प्रकाश जावडेकर यांनी चालू केली होती पहा. समग्र शिक्षा अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे तर बघा विद्यार्थ्यांना समावेशक, गुणवत्तापूर्व आणि दर्जेदार शिक्षण देणे, शिक्षणाचा शालेय पूर्वी शिक्षण आणि उच्च शिक्षण असा समतोल स्वरूपामध्ये विकास घडवून आणणे आणि मुलींच्या शिक्षणावर भर देणे, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा अभियान ही एक एकात्मिक स्वरूपाची योजना असून या अभियानामध्ये कोणत्या योजनांचे एकात्मीकरण करण्यात आलं आहे? तर बघा, सर्व शिक्षा अभियान हे सुद्धा बरोबर आहे, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान हे सुद्धा बरोबर आहे, शिक्षक आणि शिक्षण योजना हे सुद्धा बरोबर, म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर पहा. समग्र शिक्षा अभियान ही योजना टिंबटिंब या शैक्षणिक वर्षापासून लागू करण्यात आली आहे. तर मित्रांनो कोणत्या वर्षापासून? तर दोन हजार अठरा एकोणीस, लक्षात ठेवायचं आपल्याला, अठरा एकोणीस पासून ही काय करण्यात आली पहा, लागू करण्यात आली पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा अभियान योजनेचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे? तर मित्रांनो प्रमुख उद्दिष्ट म्हणजे काय? तर शिक्षणाच्या योजना संदर्भामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पाठबळ देणे, बालकांना एकविसाव्या शतकात आवश्यक कौशल्यासह विकास घडवणे, गुणवत्तापूर्वक शिक्षणापासून ते शैक्षणिक निकाल उंचावण्यापर्यंतच्या विविध योजना तयार करण्याचं काय पहा योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, समग्र शिक्षा अभियानाच्या अंमलबजावणीकरता कोणत्या संस्थानाच्या सल्लागार गटावर भर देण्यात आला आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक, तर बघा एन सी आर टी या ठिकाणी शब्द आहे, एन सी आर टी आणि डायट, डायटवर या ठिकाणी भर द्यायला लावलेला आहे पहा. समजला?
व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे, कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, पी डी एफ घ्यायलाच लागते पहा. आता आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो,
वेळ फार कमी पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पी डी एफ बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पी डी एफ आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पी डी एफ रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो पहा, ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही पी डी एफ घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आता पी डी एफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल.